नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजची अपडेट अशी आहे की तुम्हाला माहीतच आहे, अवघ्या दोन दिवसावरती राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती येऊन थांबलेली आहे. तर मित्रांनो आजचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर जयंतीच्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असे सर्व मोठमोठे मंत्री येणार आहेत. तर या मंत्र्यांना आपल्या समाजाची एकच मागणी आहे. ती मागणी म्हणजे तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त सरकारी सुट्टी नसते. तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो की छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक अशा मोठमोठ्या नेत्यांच्या जयंती उत्सवाला सरकारची एक जाहीर सुट्टी असते. त्या दिवशी सरकारी कामं थांबवलेली असतात. त्याचप्रमाणे आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी एकतीस मेला सुट्टी जाहीर व्हावी अशी एक साधीशी विनंती करावी आणि आपली मागणी सगळ्यांनी एकच मागणी मागावी. त्यामुळे काय होतं मित्रांनो, एक्सप्लेनेशन मी याच्याबद्दल करतो की यामुळे होणार आहे काय. तर मित्रांनो एखाद्याने विचारलं की एकतीस मे रोजी सुट्टी कशाची आहे, जर असं झालंच तरचा प्रश्न आहे मित्रांनो, जर सरकारने सुट्टी दिली तर याचा फायदा आपल्याला काय होऊ शकतो, आपण याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहे. तर मित्रांनो साधा आणि सिंपल प्रश्न होता आपला की धनगर समाजाला किंवा इतर महाराष्ट्रातल्या लोकांना याचा फायदा काय होणार. याचं उत्तर सिंपल आहे की एकतीस मे च्या दिवशी ज्यावेळेस सुट्टी भेटेल त्यावेळेस ज्याला माहीत नाही त्याला पण आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास माहीत होऊन जाईल. कारण की जर समजा मला माहीत नाही एकतीस मे, जर समजा मी समजा म्हणतो मित्रांनो, तुम्ही याचा चुकीचा अर्थ करू नका, कारण लगेच म्हणणार यालाच माहीत नाही का. तर समजा जर मला माहीत नाही एकतीस मेला सुट्टी कशाबद्दल आहे, तर बऱ्याच ठिकाणी असं होतंय, असं नाही असं नाही की बऱ्याच ठिकाणी आपल्या राजमात्याचा इतिहास पोचलेलाच नाही. इतिहास पोचण्याचा सगळ्यात मोठा फायदा होऊ शकणार आहे ज्या दिवशी आपल्याला एकतीस मेची जाहीर सुट्टी सरकार देईल त्या दिवसापासून आपल्या राजमातेचा इतिहास घराघरापर्यंत पोहोचेल. ह्यासाठी फक्त हा प्रयत्न आहे मित्रांनो, आणि आपली मागणी याचसाठी आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगत होतो की मला जर याबद्दल माहीतच नाही आहे एकतीस मे रोजी सुट्टी कशाची सरकारने दिलेली आहे, तर मी एखाद्याला विचारणार किंवा गुगलवरती यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर ना मला ते माहिती मिळणार की आज एकतीस मे आहे, आज राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. जरी माहीत नसेल तरी सगळ्यांना माहीत होतं आणि माहीत झाल्यानंतर ना त्याच्याबद्दलची पूर्णपणे इतिहास आज यूट्यूब, गुगल, विकिपीडिया इतिहासाच्या पानापानात आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास कोरले गेलेला आहे. परंतु तो कोणीही वाचत नाही. जरी सुट्टीच्या निमित्तानं जर तो वाचला गेला तर त्याचा फायदा होऊ शकतो. तर अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो, अशा प्रकारची आपली मागणी होती, त्याचा खूप असा फायदा आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मी इथंच थांबतो मित्रांनो.
जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.